बिया बघून हे वाटतंय म्हणजे बिया नाही पुरतील असं वाटतंय. म्हणजे हे आहेत ना, बघायला गेलं तर जाम जास्त टिबकचे होल आहेत, म्हणजे जास्त बिया लागतील, जास्त झाडं लागतील. तर बिया बघून मला वाटतंय कमी पडतील असं वाटतंय. बघा बिया, याचं पूर्ण कलर निघून गेला आता. बघा कसं दिसतंय एकदम चांगला. जसं आपले टरबूज खाताना त्याच्यातून बिया असतो ना, पण तिथे जास्ती काळे असते, ही सुकलेली आहे ना, त्याच्याने कलर थोडी वेगळी दिसते. पण त्याच्या अगोदर मला हे पूर्ण जितके होल आहेत ना मोजावं लागेल. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे सर्वांचं. तर आज आपण आपले कलिंगडचे बिया फर्टिगेशन करायचं आहे, म्हणजे रोपं टाकायला, आपले बिया टाकायला चालतो. त्यासाठी मी ऑलरेडी ते ट्रे जे आहेत ते आणलेले आहेत. एका ट्रेमध्ये शंभर असे म्हणजे होल आहेत, तर मी दहा आणलेत, तर हजार होतील असं वाटतंय. तर त्याच्यामध्ये पहिलं तर कोकोपीट टाक आपण. सगळ्यात पहिलं तर ते पूर्ण जे कोकोपीट आहे ना त्याच्याने भरून घेऊ. जे होल आहेत ना सगळे ते भरून घेऊ असे टाकून ना पूर्ण दाबून दाबून. मग त्याच्यामध्ये एक एक होलमध्ये एक बी कलिंगडची टाकायची आहे. आणि मग काय ते पुढचे दाखवतो मी तुम्हाला. चला फटाफट टाकून घेऊ याच्यामध्ये. तर आता आपण याच्यामध्ये बिया लावू ना असं, कारण की हे जो कोकोपीट आहे ना, कोकोपीट टाकून झालेलं आहे सगळं. बघा कसं दिसतंय चांगलं. आणि आत्ता याच्यामध्ये बिया टोचून घेऊ सगळे, सगळ्या ट्रेमध्ये, दहाचे दहा ट्रेमध्ये बिया टोचून घेऊ. बघतो बिया पुरतात का नाही. चला जास्ती नका खाल फाटेल. बी दाब नाही आम्हाला.
तर बघा झालेलं आहे, दोन साईडला मी काढून ठेवलं, अजून पण राहिले. तर जाम टाईम लागतो हां, एक एक बी लावायची म्हणजे जाम वेळ जातोय. तर चला आपण तर सध्या जाऊ कामाला, दोन तीन तासांनी नंतर येऊ, तोपर्यंत लावून घे फटाफट, मग ह्याला घरामध्ये ठेवायचे आहे. तर पूर्ण लावू दे, बी बघू दे त्याचे, आपण जाऊ. चला फटाफट. तर आज मी व्हिडिओ शूट करतोय, काहीतरी आपण इथंच इथे आई लावत होती आपले कलिंगडचे बी ट्रेमध्ये. त्या दिवशी मी शूट केलेला होता, त्या दिवशीपासून अर्धवट ठेवलं, कारण की मला पूर्ण छोटंसं बी आहे ना उगेपर्यंत मला व्हिडिओ बनवायची होती. तर आज काही वातावरण चांगलं नाही आहे, कारण की पूर्ण ढगाळ ढगाळ आहे, बघू शकता तुम्ही, हा धुकाड धुकाडसं झालेलं आहे पूर्ण. तर <clears throat> आपली जी आहे इथं पूर्ण पाईप बाईप लावून ठेवलं आहे, बघू शकता तुम्ही पूर्ण तिथून. पण पाऊस यायची तयारी आहे असं वाटतंय बघा. आणि आपण जे बिया लावलेले होते ना, किती दिवस झाले असेल, चार दिवस, चार ते पाच दिवस, आजपासून पाचवा दिवस असेल. तर बिया दाखवते तुम्हाला, चला घरामध्ये ठेवलं मी. तर चला लाईट लावले, इथे लाईट लावलेली आहे इथं. एक मिनटं मी लाईट चालू करतोय. तर मी इथं ठेवलंय, हां थोडं दाखवून देतोय. याच्यावर चादर टाकली आणि लाईट लावलंय, बघू शकता. हो झालंय बघा, बियावर आलेत. वा वा वा, शाबास शाबास. तर इथे मी झाकून ठेवलंय, आजच बघितलंय. तर दोन तीन बिया फुटल्या, म्हणजे त्याच्यातून छोटंसं झाड यायला वा, म्हणजे वेल तयार झालंय. तर चला बाहेरच जाऊ. तर इथं मी टाकले कमसे कम दहा ट्रे ठेवलं आता, आणि बाहेर चला थोडा वेळ. तर दहा ट्रेमध्ये मी बिया लावलेत, म्हणजे हजार बिया पकडून घ्या तुम्ही, हजार ते एकशे दहा असे, म्हणजे एक हजार दहा किती आहेत बिया उंगून घेतले की मग लावायचे आहे. तर पाऊस यायचं असं वाटतंय, पाऊस आला पण म्हणजे पाऊस यायला पाहिजे पण थोडाच, कारण की पाऊस यायची तयारी आहे, ते येईलच पाऊस, पण जास्त यायला नको. जास्त येईल ते जी माझी लावलेली आहे ना ती पूर्ण खराब होऊन जाईल, बघू शकता.
इथं छोटंसं हे आपल्याला भाजीपाला लावला आहे खायला. तर चला बिया उगेपर्यंत मी व्हिडिओ ही ठेवणार आहे. आजचा पाचवा दिवस आहे आणि एक दोन बिया निघालेत, तर नंतरच बघू. चला किती दिवस होतील अजून बिया थोडं दोन तीन पाना व्हायला, तर तेव्हाच बघू. मोसम खराब झालं आहे. हां,
One shift later.
आपण इथं ठेवलं आहे चादरवर ओढून गरमी लागायला. मग बघा, ओ आपले बिया फुटायला लागले, बघू शकता तुम्ही. आलेत काही, बघा चांगले प्रमाणे आलेत एकदम मस्त, बघू शकता. तिकडे पण आलेत. याला झाकून ठेवू अजून. आणि ह्या साईडनी कसं आहे ते बघू. ओ ह्या साईडनी पण तीच स्थिती आहे, बघू शकता, पण कम्प्लिटली नाही आलेत अजून. चला झाकून ठेवू याला, अजून लागतील चार पाच दिवस, अजून लागतील हा, चार ते पाच दिवस लागतील पूर्ण होईपर्यंत. तर आपण सध्या काम संपवून आलोय आणि आज आहे सहा ते सातवा दिवस. तर सगळे बिया तर नाही फुटायला लागले, पण फुटतील असं वाटतंय. थोडं थांबावं लागेल, थोडं अजून थोडा दिवस, दोन तीन दिवस झाले ऊन नाही पडतंय, म्हणजे असं ढगाढगाड वातावरण बेकार आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे सूर्य दिसतच नाही एवढा, दुपारचे दोन तीन वाजले तरी पण दिसत नाही सूर्य आपला. अजून पण एकदम पावसाळ्याच्या टाईमची वेळ अशी झाली आहे. अजून थांबावं लागेल पूर्ण बिया उगेपर्यंत. तर थांबू, आपल्याला दाखवायचं आहे तुमच्यासाठी, बघू आपल्याला पण चांगलं बघायला भेटेल. तर बघू, वाट बघू.